म्हणजे हा जो डीपी जो बनवलेला आहे हाच मुळात कुणाला तरी डोळ्याच्या समोर ठेवून बनवलेला आहे, कुणाचं तरी भलं व्हावं म्हणून बनवलेला आहे.
हम्म. अच्छा. हं.
आणि कुणाचं भलं व्हावं अख्ख्या शहराला ते माहिती आहे कमिशनर साहेब कुणासाठी काम करतायत.
हम्म, हम्म.
आणि मला असं म्हणायचं, माझा कमिशनरांना इथं जाहीर आव्हान कम विनंती आहे साहेब तुम्हाला, आताच्या बदललेल्या पूररेषा तुमच्या डीपी प्लॅनवर सुपर इम्पोजिंग केलेल्या दोन हजार नऊ ला जे सुपर इम्पोजिंग करून पुणे पाटबंधारे खात्याने आपल्याला दिलेला जो नकाशा होता पूररेषेचा, हे दोन्ही नकाशे समोरासमोर ठेवा आणि तुम्हीच बघा तुम्ही काय करताय ते.
नऊच्या.
तर एकीकडे छत्तीस बंगले तुम्ही पाडलेत, दुसरीकडे अडीच हजार घरं पाडायची बाता करता.
हम्म, हम्म, हम्म.
मुळात याच्यामध्ये तफावत आलीच कशी, म्हणून कमिशनरांनी सुमोटो कारवाई याच्यावरती केली पाहिजे.
तो सगळ्यात महत्वाचा. हम्म, हम्म.
पण ते सोडून तुम्ही चोरांना पाठीशी घालण्याचं काम करता, त्यामुळे त्यांचा हेतू शुद्ध आहे का?
अडीच हजार बंगले पाडणार असं.